ए फुकणीच्या फड बघून चाल की.
ए तूच पुढे बघ माकडा.
लय बोललो का नाही तुडवून मारेन.
ए तुम्ही तिघ जण म्हणून तू ताटू नको, त्या दोघांनी गाडी आपण दोघं करूया हाना मारे, मग धावतो तुला.
ए तुम्ही दोघं जावा रे.
ओके भावा, चांगला मारेला, जाऊ का?
हा जावा. ए काय तुझी टिमटेम?
ए यार
हा
लका वायबियान त्या वाळकेला कसला मारलाय बघ की, हिवाळ्याला इथं आवाज आला.
होय का?
ए काय म्हणला रे याला?
ए तुम्हा तिघासनी मारीन मी, देत नाही तुम्हाला.
बाळा आधी सरळ उभा राहा, पाय बघ कसं हाला लागली ती बांगडा हल्ल्यागत.
ए फुकणीच्या नो, ते तुम्हाला मारायसाठी माझं इंजिन स्टार्ट व्हायला लागलंय.
नुसतं इंजिन स्टार्ट झालेलं नाही, ऑइल पण बाहेर आलंय.
आई ए सुट्टी देणार नाही तुम्हाला.
भाई ह्याचं भ्या भ्यानं पिवळ गिरीस बाहेर याच्या आधी का नाही ह्याला हांडूया.
ए आलंय पिवळं क्रिस बार. तुला सुट्टी नाही माकडा. नाव काय तुझं?
सूरज ना बाय, काय करायचं ते करजा.
सूरज काय धावतोस तुला.
भाई तू काय करणार नाही नका?
नाही काय करत, चल तू.
त्या पोकोनीच्याला धावतोच आता. काय नाव होतं बरं त्याच? सूरज. ह्या सूरज. हा धावतोच फोकणीच्याला. अंडू गुंडू चंडू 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 सूरज, अंडू गंडू गुंडू गुंडू सूरज. हा आता धावतोच याला. हो
आ आ अरे काय तू टोचतंय?
अरे काय होतंय?
आ ऐक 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 ऐक.
या
अरे माकडा काय टोचलंस?
ओ पप्पा सॉरी सॉरी. अहो सपनात होतो, काय केलं कळलंच नाही.
अरे टोचून टोचून डोंगणाची बाग चाळण केल्यास की.
सॉरी सॉरी पप्पा. अहो पप्पा पॅन्ट फाटल्या, जावा शिवा जावा.
माकडा पॅन्ट शिवून काय होणार आहे? डोंगाने शिवलं पाहिजे आता. बघ त्या डोंगणाच्या तिरकाना केल्या त्याच पाक.
सॉरी सॉरी पप्पा. पप्पा अहो इथं बिसूक पडलंय.
अरे काय पाक मारतोस काय आता?
अहो काय झालं? काय मुळव्याधाचा कोंब फुटला का काय?
नाही अगदी वैब्याने ती नटखोलाचं मारतो का काय ते घुसून मागणं पाक चाळण केलं माझी.
अरे देवा, त्या कुत्र्याला घातला डबऱ्यात त्याला. थांबा, चांगला चोपून काढते त्याला.
हा चोप चोप त्याला. आईला अवघड झालंय सकाळचं, कुठनं सोडायचं का बुंदी पडते काय कळण झालंय.
वैद्या माकडा बाहेर ये!
I B I B
माकडा तुझ्या तर आता, अरे थांब, तू तुला न्यायला जायला तुला.
माकडा तुझ्यामुळे लागलं.
आईच्या गावात.
अय भावा, काय झालंय? काय पळतोस?
अरे काय नाही, आमचं फादर नाही मला मारायला मागे लागलेली.
हा, असं झालं.
होय.
बरं भावा, ऐक की.
काय?
मला पाचशे रुपये पाहिजे होते उधार, उद्या देतो की देखी.
ए पैसे नाहीत बा माझ्याकडे, पण पैसे मिळवायची आयडिया माझ्याकडे.
काय रे?
सांगतो, चोरी करायची.
हे हो तिकडे, चोरी करायचं म्हटला गावलो म्हणजे मार खायला लागेल.
नाही लागत बाबा, आयडिया एक नंबर आहे, कोण सुद्धा मारत नाही. चल सांगतो.
बरं चल, कुठं जायचं?
चल तिकडे सांगतो तुला.
बरं बरं, ओके.
होय बाबा, थांब येऊ.
काय रे बाबा?
ती बघ पुढनं पुरगी यायला लागल्या, तिची परत चोरूया.
बरं बरं, चालतंय.
चल जाऊ दे. थांबू बाबा, थांबू.
ए माझी पर्स.
जाऊ दे बाबा, पळू पळू लवकर, पळू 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 लवकर. अरे पळू लवकर बाबा, पळू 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 लवकर. ओके थांबू बाबा, थांबू. झाली जुळणी बघ.
माकडा, आणि इकडे पर्स माझी.
Okay okay, sorry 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 sorry. आईला पुरगी कुठं आली? पळत बिळत आली का काय?
बाबा आता चोरी करायला नको, लय मार पडतो या.
होय होय बाबा, दुसरं काहीतरी करूया. आणि एक आयडिया माझ्या डोक्यात, ती करूया.
काय आयडिया?
सांगतो तुला, चल. पण त्यासाठी जरा प्रॅक्टिस करायला लागेल.
कसली प्रॅक्टिस?
चल सांगतो. ओ कॅडबरी द्याव.
दे लवकर.
ओ कॅडबरी द्याव.
ओके बाबा.
ओके ओके, झालं प्रॅक्टिस आता. ओ दुकानदार, कॅडबरी द्याव. अरे बाबा, लागलं काय डोक्यात?
अरे मारली चॉकलेटची भरणी.
सॉरी सॉरी बाबा. चल चल, जुळणी झाली, चल लवकर उठ.
अरे माकडानो, चॉकलेटची बरणी चोरताय सगळी.
अरे
अरे दुसरी बरणी गेली. अरे तुझ्या, अरे माझी बरणी द्या.
अय बाबा, लका आपण त्या दुकानदाराला बरोबर चुना लावला.
होय, पण माझ्या डोक्याला भरणी लागला का?
त्यांना आलाय पण इथे कमी असू दे.
अय पोरांनो, इथं vaibhav Thombare कुठं राहतोय?
का हो? मी
बुरट्या तोंडावून तर मला असं वाटतं की फायनान्स कंपनीवाले आहे ती. आधीच तुझं गाडीचा हप्ता तटली ती, यासने काहीतरी गंडवून घालवीत ना.
बर बर.
अय सांगा की कुठं राहतोय vaibhav Thombare?
vaibhav Thombare काय?
हा, vaibhav Thombare.
अहो ती एक नंबरचं नालायक पोरग आहे. आधी इथंच राहायचं, आता गाव सोडून गेलंय. त्यानं त्याच्या गाडीचा हप्ता भरलेला आहे ते बघा. त्यासारखं नालायक थर्ड क्लास आणि हुबलाक बोड्याच पोरग कोण सुद्धा नसेल बघा. तुम्ही पण नालायक बोड्याची त्या थर्ड क्लास पोराला हुडकत आलाय, भिकारी बोड्याची.
ए चल बाबा, मग ती पोरग तुझ्या बहिणीसाठी चांगलं नाही. चल चल.
आ म्हणजे
म्हणजे माझ्या बहिणीसाठी ते स्थळ बघितलेलं, पण तुम्ही म्हणताय ती पोरग नालायक आहे. मग आता आम्ही पण विषय सोडून देतो. चल ये, चल.
या.
या बुरट्या, तुझ्या नादात मला आलेलं स्थळ गेलं. सॉरी भावा, अजून लांब गेली नसतील. जाऊन सांगूया तो चांगला पोरगा आहेस म्हणून. जमल तुझं लगीन, नका टेन्शन घेऊ.
बरोबर, चल लवकर चल. ओ पाहुणं थांबा की.
काय रे?
अहो मगाशी मला वाटलं तुम्ही फायनान्स कंपनीवाला आहेसा आणि गाडीचा हप्ता मागायला आलासा म्हणून मी खोटं बोललेलो.
म्हणजे?
मीच vaibhav Thombare.
हा?
ओ अहो मी लय श्रीमंत आहे, चांगला मुलगा आहे मी, भयानक पैसा आहे आमच्याकडे. तुमच्या बहिणीसाठी माझं स्थळ एक नंबर आहे बघा. हे बघा, दहा दहा हजार मी खिशात घेऊन फिरतोय.
बुरट्या, मगाच तुला म्हणलं पाचशे रुपये दे, तर मला पैसे नाहीत माझ्याकडे.
गप आहे.
ए खोट्या नोटा दाखवून गंडवू नको आम्हाला.
ओ पाहुणं, खऱ्या नोटा आहे त्या बघा.
आणि इकडे बघू. हा हाय त्या त्या खऱ्याच आहे त्या. ए घे रे, ह्याच्या गाडीचा हप्ता जमा करून घे.
ओ, कोण आहे तुम्ही?
फुकणीच्या आम्ही फायनान्स वालीच आहे.
ओ साहेब, अहो फादरचं पैसे आहे ते.
ए काय नाही पैसे पैसे हो तिकडे.
ठेवा दिलं नुसतं द्या की परत.
ए दहा हजार आहेत का सरळ मोजून घे.
बरोबर, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
ए हाय ते का बरोबर दहा हजार रुपये?
हाय ते बरोबर, जाऊ दे.
हा.
अरे अरे गाडी कुठे गेली?
हो का साहेब, तिकडे बघा आपली गाडी घेऊन निघाली ती.
ए थांब
थांब ए, थांब, धर त्यासनी, धर.
वैभ्या थांब थांब.
काय झालं बुरट्या?
अरे पुढे पोलीस आहेत ते बघ.
असू दे बाबा, काय भिऊ नको, मी सांगतो ते आयडिया करायची.
काय करायची आयडिया?
हा ओके.
ए हो थाय थांब. ए ए, ए, थांब. ए, चांगली ना तुझ्या गाडी माझी आता.
सॉरी सॉरी साहेब, सॉरी.
लायसन कुठं आहे?
माझी गाडी ना हो का, ह्याची गाडी आहे, ह्याची गाडी आहे.
ए पावती फाड.
ओ साहेब, माझं वडील इथला आमदार आहे ती रंगाभाऊ टांग मारे. थांबा फोन लावतो, बोला त्यांच्यावर. पप्पा मला पोलिसांनी अडवलंय, बोला त्यांच्यावर जरा. हे घ्या.
हॅलो
हॅलो, आमदार रंगाभाऊ टांग मारे बोलतोय. माझ्या पोराची गाडी कशाला अडवल्या? सोडा लवकर, नाही तर तुमची बदली गडचिरोलीला करेन.
होय साहेब सोडतो.
हा आणि बघा, तुमच्या बसलं पाच हजार रुपये द्या माझ्या पोराबशी.
होय देतो साहेब.
ओके चला. ओ सॉरी.
पाच हजार पाहिजे तुला? कुठला पाच हजार पाहिजे कुठला? चल चल चल, चला पोलीस स्टेशनला. चला घ्यायची पोलीस स्टेशनला.
सॉरी साहेब. सोडाय साहेब.
गबास.
साहेब का मारता आमच्या पोरासनी?
कुठला आहे तुझं पोरग?
ही माझं पोरग आहे. आणि माझा पोरगा आहे.
अहो ह्या दोघांनी एक टू व्हीलर चोरल्या आणि बिना लायसनची गाडी चालवत होती तिथं, आणि चोरीची बी तक्रार आहे.
काय वैब्या माकडा.
साहेब लागलं काय? मला लागलं की.
सॉरी सॉरी साहेब, सॉरी.
थांब, त्याला धरतो मी, मार तू.
हा हा
हा अरे माझं जदार बोडलंच की.
सॉरी सॉरी साहेब, ही बेन खाली बसलं नव्हता. साहेब एक काम करा, ह्याला उलटा पकडा, मी पळत येऊन याच्या ढुंगणावर लात घालतो.
होय होय, ये इकडं, या धर.
हो साहेब, मी काय म्हणतोय, पोरासनी शिक्षा करण्यापेक्षा त्यांच्या बासनी शिक्षा करूया, कारण त्यांनीच पोरांच्यावर चांगले संस्कार केलेले नाहीत, त्यामुळेच तर ही पोरं बिघडल्या ती.
होय बरोबर आहे तुझं, तू धर त्यासनी. पोरांनो तुम्ही जा बरं, हाण त्याला तू.
ऐक, पोलिसांनी पाक पेकटाचा बाग काढलाय. घाव देत ती दोन माकड तुडवायची तर बघा धरून त्यासनी.
अंगाचा पाक कुरकुरा केलाय. अरे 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 पोलिसांनी लयच मारलंय वाटतं तुम्हाला. पाक सुजून काढले वाटतं.
माकडानो तुमच्या तर आता.
अरे
अरे मुंगसाच्या तोंडाच्या तोंडाचा सिनेमा केलास की माझ्या.
सॉरी सॉरी माकडा फादरचं तोंड चिपील असतंच आमच्या. बोल काय फुकणीच्या. अरे शेकोटी गेल्या पोरांनी, चल की शेकायला. बरोबर चालतंय, चल बाबा.
ए, कुठं आधी माझं पेकार शेक आणि मग जा शेकायला.
मागायला शेकतो.
नालायक बोड्याचं कार्टाय.
आ भारी वाटते असं शेकायला. ए जाळ घाल की बुट्टी अजून व्हायचं.
अरे भावा ते बघ, बुरटी मस्तपैकी शेकत बसली ती. जरा त्यासनी भूताच ब्या दाखवूया.
बरोबर भावा, जोरात ब्या दाखवू, चांगली भिलीच पाहिजे ती.
बर बर चालतंय.
ए, कसला आवाज यायला लागलाय? काय माहित कसला आवाज यायला लागलाय.
भेलीत भेलीत भावा, अजून जरा जोरात काढतो आवाज.
मला तर भ्या वाटायला लागले.
माकडानं कायला का बेतायसा?
बुरट्या भूताचं नाव ऐकून आधीच आमची पडते आणि त्यात तुम्ही आता क्यू.
ए बाबा, भूत बित तसलं काय नसतंय.
ए भूत असते ती. आमच्या आज्याला एकदा भूत दिसलेलं.
कुठे दिसलेलं भावा?
सांगतो, एकदा आमचा आजार रानात निघालेला वड्याकडनं. रात्रीचे बारा वाजलेले, काळा कुट्टा अंधार होता. ऐका, आजचा झुडपाकडे निघाला होता, अंधार होता काळा कुट्ट. चांदण्या भुकत होत्या, कुत्री चमकत होती. आपलं कुत्री भुकत होती, चांदण्या चमकत होत्या. आमचा आजा असा निघाला होता, टुडुक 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 टुडुक. तेवढ्या झुडपातनं भूत आलं. अजून आज्याला काय केलेलं नाही. ऐका, भूत आलं आणि आज्याला म्हटलं कसं, अहो कुठून, अहो कुठून.
हा भूत काय हॉटेलवाला होतं काय? अहो कुठून, अहो कुठून म्हणाय.
त्या फुकणीची ऐक जरा. भूत आमच्या आज्याला म्हटलं का नाही अहो कुठून, तेव्हा आमचा आजा म्हणला दिल्लीत ना आलोया. तसं भूत आमच्या आज्याला म्हटलं कोट कोट बोलायचं नाही.
अरे भूत काय इंस्टाग्राम वापरत होता काय? सगळं इंस्टाग्रामवरचं डायलॉग मारतोय.
गप फुकणीच्या पुढं ऐक, आमचा आजा लय भेल्याला.
आज्याला काही सुचत नव्हतं. भूत हळूहळू पुढं आज्याकडे यायला लागलं. आजा आमचा भिवून पळायला लागला, ऐंशीत पाच टाकून पळायला लागला. आजा पळत पळत गेला आणि एका झाडा माग लपून बसला. तसं भूत हळूच मागणं आलं. आमच्या आज्याच्या तांगड्यात हात घालून आज्याचा गाचकन धरला, पाय पाय धरला आणि आज्याला फिरवून आपटला. आजा परत पळायला लागला, परत पळायला लागला. भूत पुढं, आपलं आजा पुढं, भूत माग, आजा पुढं, भूत माग. परत आज्याच्या अचानक पुढं भूत आलं आणि आज्याला पालथा पडला आणि आज्याच्या पोटात नकर तुली.
पुढं काय झालं बाबा?
परत आमच्या आज्यानं त्या भूताला उलट फिरवलं आणि भूताची काच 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 करून मान कापली चाकून.
मेलं काय मग भूत?
नाही मेलं भूत. परत भूताची मान हाय अशी उगवून आली. परत आमचा आजा पळायला लागला. भूत माग, आजा पुढं, भूत माग, आजा पुढं. परत भूत आलं आणि आमच्या आज्याचं नळ डावलं.
बाबा मला भ्या वाटायला लागलंय.
अरे पाणी कुठून आलं इथं माझ्या खाली?
बाबा मी मुतलोय.
ए तुम्ही मुतलाशी, मी बी मुतलोय.
ए हा बोरट्यांना का मुत्री जायचा का मुत्र्यानं जावा.
ए मला लागा भ्या वाटायला लागले. सोन्या चल जाऊया आपण घरी.
चल बाबा.
ए रातच्या बारा वाजले त्या, आत्ता भूत बाहेर पडते ती, हळूहळू जावा
ए गप केला का भ्या घालू नको.
जावा. सोन्या गाच कंदरल पाय भूत.
बाबा मला लय भ्या वाटायला लागलंय.
मला पण लय भ्या वाटायला लागले.
बारक पोरग रडलेलं कुठं आवाज यायला लागलाय?
ती बघ तिकडं.
कुठे गेलं भूत? कुठे गेलं? कोण वरडले? कसला आवाज आला रे?
हिला काय माहित, ती दोघं आत्ता गेली का नाही, तिचा अंधाराला भिवून वराडले असतील भावांनो.
वैभ्या मला तर भ्या वाटायला लागले. चल जाऊया इथनं.
मला पण भ्या वाटायला लागले. चला भावांनो जाऊया. चला. भावानो मला भ्या वाटायला लागलेला का? होय भावा मला पण लय भ्या वाटतंय. चला. आईला कसलं कसला आवाज यायला लागली ती. भावानो हळूहळू यार.
माकडानं मी आहे अण्णा, कशाला ओरडताय? भेलो का नाही मी?
अण्णा आम्हीच भेलो माकडा, आमचीच टरारा फाटलेली आता. एवढ्या रातचं कुठे निघालेला?
हा काय निघाली या?
बर बर जावा जावा.
कशाच जावा तुम्ही वरडले मग धोत्रातच चिपळली मी.
छी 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 अण्णा जावा धुण्या जावा.
ए भावानं चाल लवकर, मला लय भ्या वाटायला लागलं या. चला चला. होय विश्ले बाबा, कसला आवाज आला तिकडं. बाबा वैभ्याचा वरडलेला आवाज आला काय रे? वळला का बाबा, भूतान धरलाय नको त्याला, काय माहित. म्हणा बाबा ऐक, आपण आपल्या घरला जाऊया चल. म्हणे कुठे गेला? देवा वाची मला. पप्पा पप्पा दार उघडा, पप्पा पप्पा दार उघडा.
काय रे माकडा, काय झाले वरडायला?
हो पप्पा, आता मी भूत बघितलं बाहेर.
घ्या, काय तर चालू नको, भूतभीत काय नसते. जा जाऊन झोप जा, मला पण झोपू दे.
अहो आई शपथ भूत होत.
जा झोप जा गप पाणी.
बरोबर. पप्पा पप्पा उठा.
काय झालंय?
मी रानात भूत बघितलं पप्पा.
भूत बीत काय नसते, जा झोप जा, उगाच खोळ्यागत बडबड नको, जा.
हो खरंच बघितलं पप्पा.
ए झोप जा, जा.
पप्पा भूत आहे तिथं, भूत आहे पप्पा, भूत भूत आहे पप्पा.
शिरपा, पोरांनी चांगला डॉक्टर दाखवलं पाहिजे, पाकच खोयागत करायला लागली ती.
हो यार, पोरांनी चांगलंच बॅ खाल्लंय भूताचं.
मुकुट घ्या मुकुट, भूताचं मुकुट शंभरला एक, भूताचं मुकुट घ्या. मामा, काल तुम्ही असलं भूताचं मुकुट घेतलं का नाही पोरासनी ब्या दाखवायला, मग दाखवलं का नाही ब्या?
बाकी माकडा इथनं.
काय म्हणजे तुम्ही दोघांना रात्री आम्हाला भ्या दाखवलं होतं काय?
होय, तुमच्यामुळे आम्ही दोघांनी पोलिसांचा मार खाल्लेला, त्यामुळे आम्ही तुम्हाला भ्या दाखवून तुमची जिरवली.
तुमच्या तर आता म्हाताऱ्यानं.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav Thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.